झूम करून बघा, विरोधी उमेदवार जे आहेत आमचे अमृत काका, त्यांच्या पुतण्याचं घर आहे इथं. इथं बघा, हे श्री नितीनजी सारडा व श्री दीपकजी टवानी यांच्या घरासमोरील रस्ता. दोनच घर आहेत त्या रस्त्याला आणि कधी भेदभाव नाही. दोन घरासाठी रस्ता, मला कोणी मागणी केली नव्हती इथं रस्ता कर म्हणून, पण ते माझं कर्तव्य, मला माझा प्रभाग हा परिपूर्ण करायचा आहे सगळ्या बाबतीमध्ये, ज्या मूलभूत गरजा आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून मिळणाऱ्या, रस्ता, नाली, पाणी, लाईट. त्यामुळं मी हा मनाने रस्ता टाकला. हे रस्ता बघा, इथे एखादं चॉपर लँड होऊ शकतं अशा पद्धतीचे या क्वालिटीचा रस्ता आहे. आणि हे जे विरोधी टक्केवारीचे ह्याचे आरोप करतात का, एकदा आपल्या पुतण्याच्या दारातला रस्ता जाऊन बघा, क्वालिटी कशाला म्हणतात. 20-20 वर्ष पुन्हा हात लावायची गरज, टवका निघायची गरज नाही. आणि
जो काही नगरपालिकेतला आक्रमक चेहरा आहे तोच डेंजर झोनमध्ये असल्याचं चर्चा आहे, काय म्हणा?
हे आमचं बाउंड्री आहे ह्या प्रभागाची, बिंदुसरा नदी. बिंदुसरा नदीच्या पुढे डेंजर झोन वाटते. बिंदुसरा नदीच्या अलीकडे येऊन जर एकदा लोकांमध्ये चक्कर मारली तुम्ही तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की सेफ झोन आहे का डेंजर झोन आहे.
बरं, तुम्ही जे काही कामं केलेत त्याच्यामध्ये खूप मोठी टक्केवारी खाल्ली असे आरोप होते.
ते स्थानिक भाग, या भागातील रस्त्याची कामे पाहायची एकदा आणि ती क्वालिटी पाहून विरोधक काय आरोप करतायत त्याचे उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि मला हेही आपल्या माध्यमातून आवाहन करायचं आहे की एक सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि आपल्यासारखे माध्यमाचे प्रतिनिधी असतील, यांनी एकदा प्रत्येक भागामधून 4-5 4-5 लोकांच्या प्रतिक्रिया घ्याव्यात आपल्या याच्याने, आणि त्यानंतर ठरवावं की विरोधक आरोप कसे करतायत, खरे करतायत, खोटे करतायत का निवडणुकीच्या अनुषंगानं करतायत.
अजून एक आरोप होत आहे, व्यापाऱ्यांना धमकी देतात, त्यांच्याकडून हप्ते गोळा करतात.
मला काय म्हणायचंय, हे तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा मोंढा भाग असेल, MIDC असेल, नवा मोंढा असेल, या भागात एकदा विचारा ना लोकांना. आणि हा जर आरोप करत असतील विरोधक तर तो माझ्यासाठी एक प्रचारच आहे, कारण की व्यापाऱ्यांच्या आत्म्याला माहिती ना अमर काय आहे ते. गेल्या वेळेस 1350 लीडनी जिल्ह्यातून एक नंबरला निवडून दिलं होतं. हेच गोरगरीब बांधव, व्यापारी बांधव या सगळ्यांनी मला हे केलं होतं आणि या वेळेला सुद्धा शहरातली सगळ्यात एक नंबरची लीड मला इथून असणार आहे.
नगरपालिकेतला आक्रमक चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते अमर नाईकवाडे नाना आपल्यासोबत आहेत. आपण वार्ड क्रमांक 3 मध्ये आहोत, त्यांच्याकडून जाणून घेऊ काय परिस्थिती आहे, प्रचार सुरू आहे, कसा आहे प्रतिसाद?
आता जवळपास प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे, शेवटचे 1-2 दिवस बाकी आहेत. आणि ज्या पद्धतीचा टेम्पो 2016ला होता आमचा प्रचाराचा, सेम तीच फिलिंग आहे, त्याच पद्धतीचा लोकांचा रिस्पॉन्स आहे. आणि ज्या पद्धतीनं गेल्या निवडणुकीमध्ये आम्ही इथं विधानसभा आणि लोकसभाच्या याच्यामध्ये या प्रभागामधून मताधिक्य दिलं होतं, त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य या प्रभागात आता या निवडणुकीमध्ये मिळेल असं मला पूर्ण विश्वास आहे.
जो काही नगरपालिकेतला आक्रमक चेहरा आहे तोच डेंजर झोनमध्ये असल्याचं चर्चा आहे, काय म्हणा?
हे आमचं बाउंड्री आहे ह्या प्रभागाची, बिंदुसरा नदी. बिंदुसरा नदीच्या पुढे डेंजर झोन वाटते. बिंदुसरा नदीच्या अलीकडे येऊन जर एकदा लोकांमध्ये चक्कर मारली तुम्ही तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की सेफ झोन आहे का डेंजर झोन आहे.
बरं, तुम्ही जे काही कामं केलेत त्याच्यामध्ये खूप मोठी टक्केवारी खाल्ली असे आरोप होते.
ते स्थानिक भाग, या भागातील रस्त्याची कामे पाहायची एकदा आणि ती क्वालिटी पाहून विरोधक काय आरोप करतायत त्याचे उत्तर तुम्हाला मिळून जाईल. आणि मला हेही आपल्या माध्यमातून आवाहन करायचं आहे की एक सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि आपल्यासारखे माध्यमाचे प्रतिनिधी असतील, यांनी एकदा प्रत्येक भागामधून 4-5 4-5 लोकांच्या प्रतिक्रिया घ्याव्यात आपल्या याच्याने आणि त्यानंतर ठरवावं की विरोधक आरोप कसे करतायत, खरे करतायत, खोटे करतायत का निवडणुकीच्या अनुषंगाने करतायत.
अजून एक आरोप होत आहे, व्यापाऱ्यांना धमकी देतात, त्यांच्याकडून हप्ते गोळा करतात.
मला काय म्हणायचंय, हे तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा मोंढा भाग असेल, MIDC असेल, नवा मोंढा असेल, या भागात एकदा विचारा ना लोकांना. आणि हा जर आरोप करत असतील विरोधक तर तो माझ्यासाठी एक प्रचारच आहे, कारण की व्यापाऱ्यांच्या आत्म्याला माहिती ना अमर काय आहे ते. गेल्या वेळेस 1350 लीडनी जिल्ह्यातून एक नंबरला निवडून दिलं होतं. हेच गोरगरीब बांधव, व्यापारी बांधव या सगळ्यांनी मला हे केलं होतं आणि या वेळेला सुद्धा शहरातली सगळ्यात एक नंबरची लीड मला इथून असणार आहे.
खात्री विजयाची?
खात्री नाही, 100% विश्वास आहे मला. आणि ते पत्थर की लकीर ज्याला म्हणतो ते आहे आणि ते दिसल तुम्हाला 3 तारखेला.
विरोधक म्हणतात की पण तुमचं काम आहे फक्त सोशल मीडियावर आहे.
सोशल मीडियावर आहे तर 4-2 एरियामध्ये जाऊन या ना. मला काय म्हणायचंय, तुम्ही विरोधकांचे प्रतिनिधी होऊ नका, तुम्ही खरंच माध्यमांचे प्रतिनिधी व्हा काय. आणि तुम्ही इथं आमच्यासारख्या उमेदवाराचा ज्यावेळेस बाईट घ्यायचा आहे ना, तर माझी विनंती माध्यमांच्या प्रतिनिधींना सुद्धा की तुम्ही अगोदर खाली लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, त्यानंतर लोक काय म्हणते तेही आम्हाला विचारा आणि मग विरोधक काय म्हणते ते आम्हाला विचारा. हे आमचं म्हणणं आहे.
आम्ही कोणाचे प्रतिनिधी होणार नाहीत नाना, पण एक सांगू का, तुम्ही जो प्रयोग केला, म्हणजे मला वाटतं की त्यांचा आरोप असा आहे की तुम्ही जो प्रयोग केला ते आक्षेप वगैरे घेणं तो सुद्धा फसला. काय होतं बरं त्यात?
ह्या देशात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना जी दिली आहे आणि त्या घटनेनुसार प्रत्येक व्यक्तीला, मग तो सामान्य नागरिक असो किंवा मोठा उद्योगपती असो किंवा कोणी असो, त्याला समान अधिकार दिलेला आहे. आणि या अधिकाराच्या माध्यमातून आक्षेप घेणं हा कायदा आहे आणि त्या कायद्याचा वापर जर युक्तीने जर तुम्हाला युद्ध जिंकता येत असेल तर शक्ती खर्च करायची का गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आपण विसरतोय का? तर आपण या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी जे आपल्याला बाळकडू दिलेले आहेत त्याचा जर वापर करून आपण युद्ध लढत असतो तर लोकशाहीचं युद्ध, तर काय वावग आहे त्याच्यामध्ये? अहो तुम्हाला 8 दिवस झोप नाही आली ना काय निकाल लागतोय म्हणून, आणि आम्ही 8 दिवसात आमचा सगळा प्रचार करून मोकळे झालो. हा,
निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर पण आणलं.
निवडणूक कविताताई जाधव आम्ही प्रेशर आणला. आता हे मुद्दे जे नवीन नवीन मुद्दे येत आहेत तर हा कुठेतरी ट्रॅक काहीतरी बदलायचा, प्रचार जवळपास संपत आलेला आहे आणि या ह्याच्यामध्ये हे अशी काहीतरी अफवा काढायच्या. आता इथं काय करायचं आहे ह्यांना, हे पैशाचा वापर पैशाचे आम्हीच दाखवायला लागलेत लोकांना आणि लोक यू यू सांगायला लागलेत की इतके नावं काढलेत, आमचे मोबाईल नंबर घेऊन गेलेत, आम्हाला फोन करून बोलून घेऊन पैसे देणार आहेत. परंतु आम्ही पैसे घेऊ, जर त्यांनी आम्हाला पैसे दिले तर पैसे घेऊ आणि आम्ही घड्याळाचंच बटन दाबू. कारण तुम्ही, माझी तुम्हाला एक विनंती आहे, आता तुम्ही इथं आलाच आहात तर एक 4-2 लोकांच्या प्रतिक्रिया आपण घ्यावात, ही माझी वैयक्तिक तुम्हाला विनंती आहे.
समजा अजून एक वेळेस संधी दिली तर विकासाचं विजन काय असणार आहे?
विजन माझ्या इकडं ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट आहे, मला हे जाणीवपूर्वक आपल्या माध्यमातून सगळ्या शहराला सांगायचंय की प्रभाग क्रमांक 3 हा असा एकमेव प्रभाग आहे या बीड शहरामधला की जिथं ज्या गोष्टीसाठी ही निवडणूक होत आहे, नगरपालिकेच्या विषय म्हणजे कोणते रस्ता, नाली, पाणी, लाईट, या सर्व गोष्टींनी माझा प्रभाग मी परिपूर्ण केलेला आहे. माझ्या भागात कुठेही रस्ता नाही असं. आत्ता शेवटचे कामं भीमनगर म्हणून एक स्मशानभूमीच्या बाजूला भाग आहे, दुसरा भाग हनुमान नगर आहे. तुमची आचारसंहिता लागण्यापूर्वी इथं कामं चालू होते, त्यामुळे ते कामं अद्यापही चालू आहेत. तुम्हाला तिथं दिसल नवे रस्ते झालेले, रस्त्याचे कामं चालू असलेले हनुमान नगरमध्ये सुद्धा दिसल. म्हणजे मला सांगायचं एवढंच आहे या माध्यमातून की या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण परिपूर्ण झाल्यानंतर विरोधकांकडे मुद्दा नाहीये, अमरवर टीका कोणती करायची, त्यामुळे ह्या ज्या वावटळी उठवायचं काम चालू आहे, हे केविलवाना प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न 2016ला आहे. मी मुद्दामून 2016चा उल्लेख यासाठी करतोय की ज्या टॅक्टिस विरोधकांनी त्यावेळी वापरल्या एकही बदल नाहीये. म्हणजे एखादं युद्ध लढल्यानंतर आपण ज्या रणनीतीने ते युद्ध लढलेलं असतो आणि ते युद्धाचा निकाल हरण्यामध्ये होतो, तर पुढच्या वेळेस रणनीती करताना जरा बदल असतो त्याच्यामध्ये, पण यात कोणताही बदल नाहीये. म्हणजे हा ट्रॅक कुठं तिकडंच चाललाय आणि तुम्हाला मी आणि माझ्या समोरच्या उमेदवारामधलं मताचं अंतर हे खूप जवळ आलेलं कधीच दिसणार नाही. हे खूप मोठा फरक असणार आहे, हे तुम्हाला 3 तारखेला दिसून येईल.
माझ्याकडे प्रश्न भरपूर आहेत, पण तुम्हाला वाटेल की परत तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करताय काय, तसातला भाग नाही. जे काही चर्चा आहे त्या अनुषंगाने बोलतो. मी त्यांची मुलाखत घेतली, ते बोलताना असं म्हणाले की जे काही ते म्हणतायत आम्ही कामं केले, हे आमच्या काळात मंजूर झालेले काम आहेत, हे फक्त झाले आता.
त्यांचा काळ हा 2016 पूर्वीचा होता आणि 2016 पूर्वी ते नगरसेवक होते. 2016 नंतर ते त्यांच्या भागामध्ये आता सर्वदे गल्ली, माऊली चौक आणि माऊली चौक ते हनुमान नगर, आपलं हिरालाल चौक, सॉरी सर्वदे गल्ली, माऊली चौक, हिरालाल चौक ह्या भागातलं काम मी टाकलेलं आहे. तत्कालीन पालकमंत्री धनंजयजी मुंडे साहेब असतील, अमरसिंहजी पंडित साहेब असतील, यांच्या माध्यमातून शहरामध्ये जे मोंढा रोड सारखा रोड केला त्यावेळेला आम्ही एकत्रित उद्घाटन केलं, आपणही त्याचे साक्षीदार आहात. मोंढा रोडला PK Kulkarni साहेबांच्या दवाखान्याच्या समोर ते उद्घाटन सोहळा झाला, त्यात बोर्ड लावलेला होता 50 कामांचा, त्यापैकी एक काम ते आता सध्या सुरू आहे आणि त्या भागात त्यांनी 10 वर्ष झालं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांना त्यांच्या भागातले कामं करता नाही आले, ते माझ्या भागात काय येऊन कामं करणार आहे. आणि एक माझ्याकडं कार्य अहवाल आहे, घे रे. कार्य अहवाल जर पाहिला तुम्ही तर मला काटछाट करून तो 100 पानांचा कार्य अहवाल तयार करावा लागला. त्याचे घ्यायचे म्हणलं तर 200 पेज झाले असते. त्यांनी जर मंजूर केले असेल तर याचा एक पुरावा देतो मी तुम्हाला, घ्या इकडे. तर पुरावा असा आहे की हे लोक ज्या त्या भागातले, हा माझा कार्य अहवाल आहे 92 पानांचा, 92 पानांचा कार्य अहवाल तयार झाला आहे. ते खूप मोठे पेज व्हायला लागले म्हणून मी काटछाट करून हा कार्य अहवाल केला. यात विप्रनगर असेल, शुक्रवार पेठ असेल, तकवा असेल, या सगळ्या भागातले नागरिकांचे फोटो हे पहा जरा एक मिनिट. यात दिसते तुम्हाला विरोधी उमेदवार कुठं? आणि आपल्याकडे एक ट्रेंड होता की स्पेसिफिक घरानं येऊन नारळ फोडायचं. इथं मी प्रत्येक रोडवर ज्या त्या भागामधले नागरिकांच्या हाताने 5-5 नारळ फोडलेले आहेत या रोडला. हे सगळे, हे विप्रनगर, हे रंगार गल्ली, मनसूर शाह दर्गा रोडचं जुना मोंढा अंतर्गत रस्ता, जे व्यापारी म्हणताय ना तुम्ही, हे हनुमान नगर दिसतेत माणसं तुम्हाला? हे माणसं कोणी दिसतंय यात नारळ फोडताना? यात अमर नाईकवाडे तुम्हाला नारळ फोडताना कुठंच दिसणार नाही. इथं स्थानिक ज्येष्ठ नागरिकांच्या हाताने नारळ फोडून रस्त्याचे कामं केलेले आहेत. आणि जर यांनी मंजूर करून आणले तर हे कुठे झोपलेले होते का? दिसतात का कोणत्या फोटोमध्ये इथं? हा, येस, महिला आमच्या आया बहिणी यांच्या हाताने आहे रामतीर्थ, हे पॉवर लूम शेड जिथं आपण उभा आहेत, दिसतंय कोणी? फोटो बघा, हे लोक किती हे बघा. आणि यासोबतच तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला, हा एक फोटो झूम करून बघा. विरोधी उमेदवार जे आहेत आमचे अमृत काका, त्यांच्या पुतण्याचं घर आहे इथं. इथं बघा, हे श्री नितीनजी सारडा व श्री दीपकजी टवानी यांच्या घरासमोरील रस्ता. दोनच घर आहेत त्या रस्त्याला, आणि कधी भेदभाव नाही. दोन घरासाठी रस्ता, मला कोणी मागणी केली नव्हती इथं रस्ता कर म्हणून, पण ते माझं कर्तव्य, मला माझा प्रभाग हा परिपूर्ण करायचा आहे. सगळ्या बाबतीमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत नगरपालिकेच्या माध्यमातून मिळणाऱ्या, रस्ता, नाली, पाणी, लाईट, त्यामुळं मी हा मनाने रस्ता टाकला. हे रस्ता बघा, इथे एखादं चॉपर लँड होऊ शकतं अशा पद्धतीचे या क्वालिटीचा रस्ता आहे. आणि हे जे विरोधी टक्केवारीचे ह्याचे आरोप करतात का, एकदा आपल्या पुतण्याच्या दारातला रस्ता जाऊन बघा, क्वालिटी कशाला म्हणतात. 20-20 वर्ष पुन्हा हात लावायची गरज, टवका निघायची गरज नाही. आणि काळा हनुमान ठाणा ते बालाजी मंदिर, अमर नाईकवाडीने नगरोत्थानमध्ये प्रस्तावला तो ठराव घेतलेला आहे. तुम्ही 10 वर्ष नगरसेवक असताना तो रस्ता झाला नाही, तुमची टर्म संपल्यानंतर 2016 नंतर तो रस्ता झाला आणि तो अमर नाईकवाडीच्या माध्यमातून झाला. तिथलचे स्थानिक नगरसेवक रणजित भाऊ होते, त्यांनाही आम्ही सपोर्ट केला, सम्राट चव्हाण होते त्यांनाही सपोर्ट केला. आम्ही सगळ्यांनी मिळून ते सभागृहामध्ये मंजुरी घेतली त्याची आणि तो रस्ता झालेला आहे. ज्यावेळेस अमृत काका प्रतिनिधित्व करत होते त्यावेळेस त्यांना एकही गल्लीबोळ करता आलेली नाहीये विनाकारण. अहो तुम्हाला फोनच उचलायचे नाहीत लोकांचे. आता केविलवाना प्रयत्न करायचा, 2-5 रुपये देऊन माणसं कसे वळवता येतील ह्याचा प्रयत्न करायचा, यांनी होत नसतो हो. याच्यासाठी जिजावं लागतं लोकांना. पाण्याचा मेसेज देणारा एकमेव पहिला नगरसेवक आहे मी या बीड शहरामधला, की तुम्ही बाहेरच्या भागात, तुम्ही ज्या भागात राहता धांडे साहेब, त्या भागामध्ये रात्र रात्र लेडीज जागे असतात, तिथं माहीत नसतंय पाणी कधी येणार आहे. तुमच्या भागातले रस्ते बघा आणि या भागातले रस्ते बघा, हा फरक आहे. त्याच्यामुळे आरोप करताना विरोधकांकडे काहीच नाहीये. फक्त अमर नाईकवाड्याला आता शिव्या कशा द्यायच्यात किंवा खोट्या अफवा कशा पसरवायच्यात, एवढाच एक उद्योग आहे. आणि त्यांना तुमच्या माध्यमातून मला त्यांनाही एकच सांगणं आहे, किती हातपाय खोडा, काय होणार नाही. हे सामान्य जनता, गोरगरीब, ह्या माता भगिनी ह्या सगळ्या माझ्यासोबत आहेत आणि हे तुम्हाला 3 तारखेला कळेल.
<laughs> एक आरोप विचारतो, व्यापाऱ्याकडून पैसे घेतात, त्यांना धमक्या देतात, असं पण चर्चा.
व्यापारी बांधवांकडून मी त्यांना धमक्या देतो. आता याचं उत्तर मी देण्यापेक्षा मोंढ्यामध्ये जाऊन सरळ चार व्यापारी बांधवांना कोणतेही तुमच्या चॉईसचे त्यांना विचारायचं, अमर नाईकवाडीवर असा आरोप झालाय, हा खरा आहे की खोटा आहे?
शेवटचा प्रश्न आहे, मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना एकच आवाहन करणार आहे आणि माझा मतदारच मला सांगतोय की ताण घेऊ नको, काम केलेत, गुलाल आपलाच आहे. यांना आलेत हे, यांनी काय मेहनतीने पैसे आणलेले नाहीयेत, हे कसे आणलेत, कसे कमवलेत, काय आहेत, यांचे पैसे येऊ द्या, आम्ही आमच्या पद्धतीने करतो तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, बिनघोर राहा. 3 तारखेला गुलाल खेळायला आपण फक्त त्यांची एकच मागणी आहे, डॉल्बी चांगला लावा म्हणतात मला.
तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. त्यांनी सगळं सांगितलं, मला सांगायची गरज नाही. त्यांना खूप आत्मविश्वास आहे. डीजेची तयारी आतापासून ते करतात. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरेसोबत मी जालिंदर धांडे, Beed.